आणि मराठा मराठा काय सांगतोय तो? कुठल्या कुठल्या ह्याचा मराठा सांगतोय? मी पण शहाण्णव कुळी मराठा आहे, माहिती का मला? मग आमच्या महाराजांनी आमच्या ह्यांनी असला प्रकार शिकवला नाही. तुम्ही आधी गुन्हे सिद्ध करा, जे काही आरोप असतील ते आरोप सिद्ध करा.
मित्रांनो, वाल्मिक कराडच्या पत्नीने स्वतः म्हटलेलं आहे की मी शहाण्णव कुळी मराठा आहे. त्यांनी तसं म्हटल्यामुळं मला त्यावर काही भाष्य करावंसं वाटलं. आणि मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण काही भाष्य आहे, काही अशा गोष्टी आहे ज्या कोणालाही माहीत नाहीत आणि खास करून ज्या गोष्टी महाराष्ट्राला माहीत असणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण होत आहे खास करून बीड जिल्ह्यामध्ये, त्या बीड जिल्ह्यातील जनतेला सोबतच महाराष्ट्रातील जनतेला काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, वाल्मिक कराडचं लव्ह मॅरेज झालेलं आहे, आंतरजातीय विवाह आहे हे मला माहीत होतं, परंतु काल त्यांची मुलाखत पाहिली आणि त्या म्हटल्या की मी शहाण्णव कुळी मराठा आहे, म्हणजे त्या मराठा समाजातील आहेत त्यांच्या पहिल्या पत्नी. आता मित्रांनो, येथे काही लोक या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे दोन्हीकडून घडत आहे. मी कोणाला एकाला टार्गेट करणार नाही. आपण सोशल मीडियावर जर पाहिलं तर हे दोन्ही घटकाकडून घडत आहे आणि या अनुषंगाने दोन्ही घटकातील लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. आता येथे जातीय रंग कोठेही नाही. संदीप क्षीरसागर हे बीडचे आमदार आहेत आणि मित्रांनो, त्यांच्या मतदारसंघामध्ये हे मस्साजोग गाव येत नाही, तरी सुद्धा संदीप क्षीरसागर यांनी हा प्रश्न लावून धरला. का लावून धरला? कारण येथे मानवतेचा प्रश्न आहे, येथे माणुसकीचा प्रश्न आहे आणि संदीप क्षीरसागर हे स्वतः जात न मानणारे आहेत. संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा स्वतः आंतरजातीय विवाह केलेला आहे. संदीप क्षीरसागर यांच्या पत्नी सुद्धा मराठा समाजातील आहेत. आता जितेंद्र आव्हाडांचा प्रश्न, जितेंद्र आव्हाड तर स्वतः वंजारी समाजातील आहेत आणि मित्रांनो, ते सुद्धा जात पात वगैरे काही हा भेदाभेद मानत नाहीत. माणुसकी मानवता हीच जात मानणाऱ्यापैकी जितेंद्र आव्हाड आहेत. तुमचे जितेंद्र आव्हाड यांच्याबाबत काही धार्मिक मतभेद असतील, वैचारिक मतभेद असतील, परंतु माणुसकीला मानणारा, मानवतेला मानणारा, महामानवांना मानणारा, साधू संतांना मानणारा माणूस म्हणजे जितेंद्र आव्हाड आहे. आता मित्रांनो, राहिला प्रश्न सुरेश धस यांचा आणि संदीप क्षीरसागर यांचा. संदीप क्षीरसागर यांचा प्रश्न डबल आपण राजकारणी या दृष्टीने पाहू. संदीप क्षीरसागर यांच्या घराण्याची सुद्धा गुंड पार्श्वभूमी होती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्या आमदार खासदारांची पार्श्वभूमी ही गुंडगिरी आहे. काही चार दोन टक्के अपवाद जर सोडले, परंतु मित्रांनो, त्याला एक मर्यादा असते. काही मर्यादेपर्यंत केलं तर लोक त्याला ॲक्सेप्ट सुद्धा करतात, परंतु ज्यावेळेस तुम्ही मर्यादा ओलांडण्याचं काम करता, ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण सिस्टम ताब्यामध्ये घेता, ज्यावेळेस तुम्ही संविधान मोडीत काढता, ज्यावेळेस तुम्ही लोकशाही मोडीत काढता, ज्यावेळेस तुम्ही विधानसभेला दोनशे बूथ ताब्यामध्ये घेता, ज्यावेळेस तुम्ही लोकांचा मतदानाचा हक्क हिरावून घेता, ज्यावेळेस खून करून सुद्धा तुम्ही गुन्हा दाखल होऊन देत नाहीत, ज्यावेळेस पाहिजे त्याला ज्याने खून नाही केला त्याला सुद्धा गुन्हा खुनाच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करता, तीनशे सात मध्ये अडकवण्याचा प्रयत्न करता, एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त करता, एखाद्याच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम करता. आपण हमेशा म्हणत असतो एखाद्याच्या पाठीवर मारावं परंतु पोटावर मारू नये. अशा अनेकांच्या पोटावर मारण्याचं काम या वाल्मिक कराडने केलेलं आहे. म्हणजे ही अन्यायाची एक गुंडगिरीची एक परिसीमा, एक टोक गाठलेलं आहे. आणि बाकी जे राजकारणी आहेत, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा इतर मतदारसंघातील आहेत, हे त्या टोकापर्यंत गेलेले नाहीत. ॲक्च्युली ते जिथपर्यंत आहेत, त्यांनी जी थोडीफार गुंडगिरी केली असेल त्याचं सुद्धा अजिबात समर्थन नाही, कसल्याही प्रकारे समर्थन नाही. गुन्हा हा गुन्हा असतो, कोणीही धुतलेला तांदूळ नाही, हे मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. परंतु काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. अति तिथं माती, तसं यांचं या लोकांचं अति झालेलं आहे. परंतु येथे जातीचा संबंध नाही, कारण स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की सर्वात जास्त अन्याय, सर्वात जास्त हत्या या वंजारी समाजाच्या झालेल्या आहेत. त्यामुळे येथे कोठेही जातीपातीचा संबंध कोणत्याही महाराष्ट्रातील कोणत्याही व्यक्तीने जोडू नये. आणि जे कोणी वाल्या कराडचे समर्थक आहेत त्यांनी ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. गुन्हेगाराला ना जात असते ना धर्म असतो. माझा सख्खा भाऊ जरी गुन्हेगार असेल, माझा मुलगा जरी गुन्हेगार असेल, माझा बाप जरी गुन्हेगार असेल, माझ्या भावकीतला, माझ्या गावातला व्यक्ती जरी गुन्हेगार असेल तर त्याचं कदापिही समर्थन करता कामा नये. लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचं उदाहरण आपल्या जगासमोर आहे. या लोकांनी कधीही आप पर भाव बघितला नाही. आप पर भाव हा साधू संतांनी सांगितलेला आहे. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, हा भाव तुमच्यामध्ये असला पाहिजे. ती शिकवण संत भगवान बाबांनी आपल्याला दिलेली आहे. ती शिकवण संपूर्ण बीड जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र विसरला की काय, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे आणि या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने शोधणं गरजेचं आहे. त्यामुळे या सर्वांमध्ये संदीप क्षीरसागर यांची चूक काय, जितेंद्र आव्हाड यांची चूक काय, सुरेश धस यांची चूक काय? ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या फोटोवर, प्रतिमेवर मूत्र विसर्जन केलेलं आहे, किती भयानक, किती किळसवाणे आहात तुम्ही. कुणासाठी? तो जर महात्मा असता, तो जर साधू असता, तो जर समाजसेवक असता, हो त्यांनी काही समाजसेवा केली असेल, लोकांना मदत केली असेल, कोणाला शिक्षणाला पैसे दिले असतील, कोणाला हॉस्पिटलला पैसे दिले असतील, परंतु हे कशातून दिले? लोकांचे मुंडके पिरगाळून, सरकारला लुबाडून, देशाला लुबाडून, भ्रष्टाचार करून, अनैतिक मार्गाने कोणाचे तरी जीवन उद्ध्वस्त करून. पिक्चरमध्ये, साऊथ इंडियन पिक्चरमध्ये किंवा कोणत्याही पिक्चरमध्ये आपण पाहतो, गुंड असतो, महागुंड असतो, इतके अन्याय अत्याचार करतो आणि त्याचे चार दोन दहा पाच पाच पन्नास लाभार्थी असतात. त्या लाभार्थ्याकडे पाहून त्याचे काळे कृत्य झाकून ठेवायचे का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर परळीकरांनी, खास करून संपूर्ण परळीकर नव्हे, कारण त्या परळीमध्ये सुद्धा अनेक जण त्याचे विरोधक आहेत, त्याचे जे लाभार्थी समर्थक आहेत त्या समर्थकांना हा प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रातील जनतेला आव्हान आहे, येथे कुठेही जातीपातीचा कसलाही संबंध नाही ना धर्माचा संबंध आहे. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. त्यामुळे वाल्या कराडच्या समर्थकांनी लक्षात ठेवा, त्याच्या पत्नीने सांगितलं आहे की मी स्वतः शहाण्णव कुळी मराठा आहे, म्हणजे येथे कोठेही जातीचा संबंध नाही. आणि तुमचा नेता धनंजय मुंडे यांनी सुद्धा आंतरजाती विवाह केलेला आहे. धनंजय मुंडे यांच्या प्रथम पत्नी या ब्राह्मण आहेत. तुमचे नेते सुद्धा जातीच्या पलीकडे गेलेले आहेत, धर्माच्या पलीकडे गेलेले आहेत. त्यामुळे ही जातीपातीचे बंधनं तोडून टाका आणि गुन्हेगाराकडे गुन्हेगार या दृष्टीने पहा. हा संतोष देशमुख हा काही पहिला गुन्हा नाही वाल्या कराडाकडून झालेला, असे अनेक गुन्हे आहेत. गुन्हेगाराचं गुन्ह्यांचं साम्राज्य आहे, माफियागिरीचं साम्राज्य आहे. हा दाऊद इब्राहिमपेक्षा सुद्धा खतरनाक गुंड आहे मित्रांनो. इतकं मोठं साम्राज्य याने उभा केलेलं आहे, याने हे साम्राज्य प्रशासनामध्ये उभा केलेलं आहे. इतकी मोठी ही संघटित गुन्हेगारी आहे ज्यामुळे आपल्या देशाला, संविधानाला, लोकशाहीला, समाजव्यवस्थेला, राज्यव्यवस्थेला धोका निर्माण झालेला आहे. इतक्या मोठ्या प्रकारची ही संघटित गुन्हेगारी आहे आणि या गुन्हेगारीचा नायक आहे हा walmik कराड आणि त्यामुळे त्याची जागा ही जेलमध्ये आहे, त्याची जागा ही फाशीच्या फंद्यावर आहे. हे समर्थकांनी या निमित्ताने लक्षात घेणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.